तुम्हाला सांगितलं, तुम्ही फारच विचारलं म्हणून की बाबा त्याला तपासतो म्हणून सी एस साहेब येणार आणि खरंच ते येणार सी एस यायले. अरे खरं सांगा मी खोटं बोललो ना.
सांगितलं तुम्ही फारच विचारलं म्हणून की बाबा त्याला तपासतो म्हणून सी एस साहेब येणार आणि खरंच ते येणार सी एस यायले. अबे खरं सांगा मी खोटं बोललो ना.
सर मला एक बाईट देऊन टाका तुम्ही, पेशंटला काय तपासत नाही म्हणून.
ते ओटीच्या सिस्टरला लावायचा फोन.
कशामुळे
हो, ओटीच्या सिस्टरला
हा,
कशामुळे
लावायचा फोन.
नाही आता तुम्ही नाही म्हटले ना, सरांना फोन केला, सर म्हणले जा म्हणून मी तो सुरमवार साहेबांना.
कोणत्या सरांना? हा
काय झालं?
माझं ते पेशंटचा विषय ते नाही, मग तुम्हाला नसेल तपासत तर बाईट द्या बाबा की.
थांबा ना, काय
मी तपास नाही, बाईट कशामुळे?
हा,
बाईट देणे न देणे हा माझा अधिकार आहे ना.
हॅलो,
अरे अधिकार आहे, बरोबर आहे, पण मग आता तू
बसा बसा पत्रकार बसा
गळ्याला चाकू लागला, पेशंट आला आपल्या ब्लिडिंग व्हायला.
बसा.
माझं ते पेशंट इथं उभं
बाईट देणे न देणे हा कोणाचा अधिकार आहे?
मग तुम्ही म्हणताय ना पेशंटला बाबा की नाही चेक करीत म्हणून, तर मग राहिलं त्याला काय?
राहिलं तर राहिलं.
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही फक्त कारण बाबा तुम्ही चेक करा, लेखीमध्ये द्या नाही तर तोंडी द्या, काही ना काहीतरी करा.
तुम्हाला हे पहा,
मी तुम्हाला विचार मला क्या मी
तोंडी पण देणार नाही आणि लेखी पण देणार नाही, ते माझी मर्जी आहे. ठीक आहे.
मग मी मग तुम्ही या पेशंटला तपासत नाही काही नाही असं का?
कसं का ते शोध पत्रिका नावाचं एक गोष्ट असं माहिती आहे का तुम्हाला?
हा बोला ना,
माहित आहे? लावा मग त्याचा शोध.
चालतंय ना तुमचं इच.
तर नुसतं पत्रकारिता करणे हे तर आवश्यक आहेच, शोध पत्रकारिता पण आवश्यक आहे. शोध लावा,
हा, मग तुम्ही त्याचं रिझन एक तर रायटिंग मध्ये द्या, त्यांना द्यायचं बाबा मी काय बघत नाही.
काही गरज नाही मला द्यायची,
हा,
हॅलो जाधव
मी नाही देणार, माझी मर्जी.
ते त्यांनी आरोप केला की तुम्ही धक्काबुक्की केली
मामा, ओटी चावी कुठे आहे? पेशंट
ते तर काही बी करेन आरोप, ते तर होते मला उलट पण टाकलं म्हणून तो ते हो ते
त्या, धक्काबुक्की केली ते नाही नाही धक्काबुक्की केली तुम्हाला.
ओटी सिस्टर मध्ये चावी
मला उद्या आरोप करून जातीवाचक शिवेगाळ केली, मला उलट टाकलं, मला काय काय केलं, ऑपरेशन केलं, काही बी आरोप करेन, करू दे ना, लोकशाही आहे ती.
गळ्याला चाकू लागला पोराच्या. पेशंटच्या चावी कुठे ठेवली माहिती आहे का?
तुम्ही पत्रकार आहे, सिनियर दिसून राहिले जरा जरा, तुम्ही बोलायला असं.
हा नाही, आम्ही सिनेमा आमचंच काम आहे सर, आमचं आहे बघा, त्यांनी आरोप केला, तुम्हाला जर प्रतिक्रिया द्यायची असली द्या, मला
अरे त्यांनी चावी उचलून ठेवली, तुमच्याकडे आहे
मला काही प्रतिक्रिया द्यायची नाही याच्यावर,
नसेल काय त्याची त्यांनी प्रतिक्रिया मी त्यांची घेतली
तुमच्याकडे आहे ना चावी? मग
मला याच्यावर काही प्रतिक्रिया द्यायची नाही.
कुठे आहे चावी सांगली सांगा.
मग
झालं आता एका शब्दात सांगितलं मी तुम्हाला.
ठीक आहे ना, काय हरकत नाही. तुमच्या भावना
तुम्हाला फोन करा म्हणजे
अरे तुम्ही दोस्ताने मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही फारच विचारलं म्हणून की बाबा त्याला तपासतो म्हणून सी एस साहेब येणार आणि खरंच ते येणार सी एस यायले.
कळाल्या आम्हाला,
अरे खरं सांगा ना, मी खोटं बोललो ना.
हो येणार आहे राम घनसावंगीला गेले सर.
ठीक आहे ना.